माझं solapur न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मला काय माहिती नाही, पालकमंत्र्यांनी बोललेले आहेत, पालकमंत्र्याला हा प्रश्न विचारायला पाहिजे. फक्त कार्यकर्त्यांची भावना आहे, तुम्हाला नेते लोकांच्या निवडणुका झालेल्या आहेत, आत्ता आमच्या निवडणुकीला तुम्ही आमच्याबरोबर भागीदार का आणून देता? मी रडका माणूस नाही, लढणारा माणूस आहे. प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं की त्यांना कोणतंही तिकीट द्यायचं नाही, साहेबांनी त्यांच्याकडनं शब्द घेतला आहे. आणि मी म्हटलं मग तिकीट द्यायचं नसेल तर मग आज प्रवेश कशाला करता? पण मला असं वाटतं की थोडंसं जो फीडबॅक असतो तो चुकीचा जात असेल असा एक तर्क आहे माझा. असं वाटतं की याच्या अगोदरची निवडणूक विजय मालक आणि दिलीप माने, म्हणजे खरंच दिलीप मानेचं कौतुक आहे, ते पटवण्यात हुशार आहेत असं माझं मत आहे. कारण मागच्या वेळेस दिलीप माने मालकाला पटवलं आणि यावेळेस आमच्या सचिन कल्याण शेट्टीला पटवलं.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.